लक्ष्मीनिवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की जयंत लपून छपून व्यंकीला बघत असतो. व्यंकी हातामध्ये काहीतरी टोपली घेऊन पुढं येत असतो आणि तेवढ्या जयंत त्याच्या पायासमोर काय उद्देश आहे हे लवकरच आपणाला कळणार आहे. काय व्यंकीच्या पायाला खूप मोठी दुखापत जयंत घडवून आणणार आहे. त्यानंतर इकडे आपल्याला बघायला मिळतं की भावना देवीचा जप करत माळ घेऊन बसलेली असते. ती ध्यानमग्न अशी होऊन बसलेली असते. तेवढ्यात सिद्धू तिच्या पाठीमागे येतोय आणि तिच्या गळ्यामध्ये गुपचूप मंगळसूत्र टाकून सिद्धू निघून जात आहे आणि यातलं काहीही भावनाला माहिती नसतं. इकडे जान्हवी जयंतकडे पाहत असते आणि त्याच्याच मागे विश्वा उभे असतो. विश्वाला पाहून जान्हवीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं आणि विश्वासुद्धा जान्हवीला पाहून खूप भावूक झालेला असतो. आता जान्हवी आणि विश्वा एकमेकांना मिठी मारणार आहेत आणि हे सर्व पाहून जयंतचा खूप जळफळाट होणार आहे. काय जयंतला आता कळणार का की हा मॅड म्हणजे हा विश्वाचा आहे आणि हे कळल्यावर जयंतचे पुढची पावलं विश्वासंदर्भात काय असतील, तो विश्वाला दुखापत पोचवण्यासाठी काय काय करणार हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.